अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तर आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळ्यांना आधी आज संक्रांत आहे म्हणून शुभ संक्रांती, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांच्या जीवनात सुख समृद्धी नांदू द्यात असं मी स्वामींना प्रार्थना करेल. सगळेजण सुखी राहा, स्वामी सेवा करत राहा आणि आपल्या गुरुमाऊलींच्या चरणी बसत राहा. त्यांच्या चरणी बसलं तुमचे विघ्न जे असतात ते नेतीलच स्वामी, पूर्णपणे आपले व्यवस्थित नेतील विघ्नामध्ये सुद्धा आपल्याला आणि शक्ती देतील. म्हणून तुम्हाला सांगेल की स्वामी सेवा आपली जेवढी होईल तेवढं करायचा नक्कीच प्रयत्न करा. तर आजची जी पूजा होती, मला असं वाटलं, म्हटलं चला आज थोडीशी पूजा शेअर करते तुमच्यासोबत. तर आजची जी पूजा होती, महाराजांची तयारी वगैरे केली छानशी, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करते, नंतर बोलते मी तुमच्यासोबत. चला मग.
सकाळी आपण उठल्यानंतर सगळ्यात आधी असं सण राहिलं किंवा गुरुवारच्या दिवशी मी सहसा करून जे करते ते आज दाखवणार आहे तुम्हाला. दरवाजा जो आहे त्याच्यावर गोमूत्र थोडं शिंपडायचं आहे आणि नंतर आपण दरवाजा पुसून घ्यायचा. तसंच आपला उंबरठा जो आहे त्याच्यावरती थोडं गोमूत्र टाका आणि तोही साफ करून घ्यायचा आधी साध्या कपड्याने आधी. तर केस वगैरे घातलेले नव्हते मी, केस नंतर करते म्हटलं, कारण सकाळी पूजा झाली ना थोडं म्हणजे छान वाटतं. तर इथे हळदीचं लेपन केलं, गुलाब पाणी, गुलाबजल जे असतं ते आणि थोडं गोमूत्र टाकलं, हळद टाकली. या प्रकारे मी हळदीचं लेपन करते. गुरुवारी असू द्यात किंवा कधी कधी शनिवारीही करते. आणि सण असतात ना आपले, कुठलाही सण असू द्यात तेव्हा मी करत असते. तर म्हटलं आज तुम्हाला दाखवते, आज आपल्याला सगळ्यांनाच करायचं होतं. तसं मी सांगितलेलं आता व्हिडिओ टाकलेला होता. स्वस्तिक बघून घ्या व्यवस्थित मी कशा प्रकारे स्वस्तिक काढत असते आणि अध्यात्मानुसार आपल्याला स्वस्तिक याच प्रकारे काढायची आहे. शुभ लाभ हे कुंकवाने आपल्याला दरवाजावर लिहायचं असतं. रोजच्या रोज नाही पण कधीतरी सण असला त्या दिवशी नक्कीच लिहा, कुंकवानेच लिहायचं आहे. जरी तुमच्या इथे प्लास्टिकचं, पितळी कसंही टांगलेलं असू द्या दरवाजाला, पण आपण कुंकवाने लिहायचंच आहे. उंबरठा जो असतो उंबरठ्यावर पण मी स्वस्तिक काढत असते. जेव्हा सण वगैरे काही राहिलं त्या दिवशी, खास दिवस असतात बघा आपले पूजेचे, त्या दिवशी. तर या प्रकारे आणि 5 बोटं कुंकवाची इकडच्या बाजूला जिथे पावलं आहेत आपले तिथे आणि इकडच्या दोघी साईडला मी 5-5 बोटं उमटवून घेते आणि आपलं स्वस्तिक मध्यभागी काढते. तर या प्रकारे हळदी कुंकू लावून मी पूजा करत होती. सोसायटी असलं म्हणजे कसं सोसायटीमध्ये थोडंसं आपल्या याच्यातच पूजा करावी लागते किंवा रांगोळी असू द्या, छोटीशी रांगोळी आपल्या आपल्या पद्धतीने काढावी लागते, कारण कोणाला त्रास व्हायला नको येणाऱ्या जाणाऱ्यांना. तर त्यामुळे छोटीशी रांगोळी काढते मी.
तर या पद्धतीने पूजा माझी सकाळी मी आधी म्हटलं पूजेचं काम करून घेते आधी. पूजा झाली म्हणजे आपण कसं बाकीच्या कामांना मोकळे होतो. सकाळी मिस्टर गेल्यामुळे डबा झालेला होता माझा आणि त्यानंतर मग मी पूजा करायला घेतलं. 8 वाजता सुरुवात केली. सकाळी आरामात 1 तास लागतो, 1-1.5 तास, पण संपूर्ण व्यवस्थित झालं की आपल्याला म्हणजे टेन्शन नाही राहत देवघराकडे बघायला. हे बघा, या प्रकारे माझी बाहेरची जी पूजा होती ती झाली होती. अष्टलक्ष्मीची रांगोळी काढली आणि दिवा पण लावते मी सहसा करून, बाहेर असतोच माझा दिवा. तर या प्रकारे दिवा लावायचा. कुठल्याही बाजूला तुम्ही दिवा ठेवला अगदी तरी चालेल, पण नक्कीच लावा असं सांगेल मी. देवघरातलं मी आज तुम्हाला सांगणार आहे की आपण जे देव ठेवत असतो ते कसे ठेवायचे थोडक्यात मी सांगेल. तर गोमूत्र टाका, थोडं साफ करून घेतलं, त्याच्यानंतर वस्त्र जे होते देवांचे ते मी टाकले. हे वस्त्र मी घरीच शिवते सगळ्या, म्हणजे माझे जे रेग्युलर व्हिडिओ बघत असतात त्यांना नक्कीच माहिती आहे, मागे दाखवले होते मी. तर या प्रकारे मी वस्त्र वगैरे घरीच तयार करते मशीन असल्यामुळे. तर जे आसन होतं महाराजांचं ते आधी मध्यभागी ठेवून घेते. आता तुमच्या घरात कशी आहे देव्हारा कसा आहे त्यानुसार तुम्ही करा. हे माझे छोटे पाट आहे देवांसाठी, मी ते पाट अगोदर ठेवून घेते आणि जसे जसे देव आहेत त्या प्रकारे पाट ठेवते, म्हणजे थोडं छान वाटतं दिसायलाही आणि सुंदर दिसतातही. तर 6 पाट आहेत. तर महादेवांचे जो पाट आहे त्याच्यावर व्हाईट कलरचं, सफेद कलरचं वस्त्र टाकलं. अन्नपूर्णा मातेला वाटीत तांदूळ ठेवलेत. नंतर इकडे 1 नंबरला गणपती बाप्पांना लाल वस्त्र, बाळकृष्ण आणि लक्ष्मी मातेला पिवळं वस्त्र. इथे सगळ्यात आधी उजव्या बाजूला आपल्याला ठेवायचं आहे शंख ठेवायचा आहे. नंतर मी ठेवलं आहे कुबेर यंत्र, त्याच्यानंतर श्रीयंत्र, नंतर गजलक्ष्मी जे आहेत त्या मी ठेवलेले आहेत खाली. मध्यभागी जागा राहू द्यायची आपल्याला सगळ्यांना. तिथे गाय ठेवली, नंतर कासव जे होतं ते तांदूळमध्ये ठेवलं आणि घंटा ठेवली नंतर लास्टला तिकडे. तर आपण बसतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला शंख आणि डाव्या बाजूला जो असतो तो घंटा यायला हवी, हे लक्षात ठेवायचं कधी. बाकी मध्यभागी तुम्ही कसेही देव ठेवा, पण उजव्या बाजूला सगळ्यात खालच्या पायरीवरती शंख आणि डाव्या बाजूला घंटा यायला पाहिजे, हे लक्षात ठेवायचं. महाराजांचा इथे अभिषेक केला मी. अभिषेक केल्यानंतर जो व्हाईट रुमाल खाली टाकलेला तो मी महाराजांसाठी आणलेला होता. आता टिटवाळ्याला गेली होती मध्ये, मी काही तुम्हाला व्हिडिओ टाकला नाही तो. हिना अत्तर लावून घेतलं, महाराजांचा छान अभिषेक झाला. नेहमीची सवय झाली, महाराजांच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला गंध लावते आणि नंतर महाराजांना. तर हा दिवा मी दाखवते तुम्हाला, थांबा. दिव्यामध्ये जे फूल तयार झालंय तो आकार बघा.
हार्ट जो असतो, मी तुम्हाला मागेही बोलली होती, हा आकार माझा रोजच तयार होत असतो. दिवा लावला मी देवपूजा करत असतानाच जो हृदयाचा आकार तयार होत असतो. आणि ही माझी खूप मोठी, तुम्ही अंधश्रद्धा बोला नाही तर श्रद्धा बोला, की माझ्या महाराजांपर्यंत, माझ्या माऊलीच्या हृदयापर्यंत माझी सेवा पोहोचत असते, त्याचा मी असा अर्थ घेते आणि सकारात्मक विचार बनत जातात अशा दृष्टीने. या प्रकारे महाराजांचे कपडे होते. आज निळा नाही, असा जामुनी कलरचा कपडा आहे हा, तो तसा दिसतोय तुम्हाला, वेगळा दिसतोय जरा इथे. तर जो माळ आहे ते आम्ही घरी गोल्डन एक कापली असते ना तशी एक, आणि व्हाईट मोती त्यांची एक बनवलेली. मग मला जे आवडते ती मी घालते महाराजांना. रुद्राक्षची माळा पण आहेत, 3-4 आहेत. आज बदलवली जरा, म्हटलं चला संक्रांत आहे, महाराजांना पण थोडं वेगळं जरा. या प्रकारे तयारी केली महाराजांची, तयार झाले. तर आता आपण वरती देवघरात विराजमान करू महाराजांना. तर दिव्याचं सांगत होती मी, दिव्यात माझं हे फूल एक वर्षापासून जवळजवळ तयार होतं, खूप सुंदर वाटतं मनाला. गणपती बाप्पा महाराज ठेवलेत महाराजांच्या खालच्या पायरीवरती. आपल्याला आधी महाराजांच्या सगळ्यात आधी सांगेल की महाराजांच्या डाव्या बाजूला कुळदेवी ठेवायची आहे, उजव्या बाजूला महाराजांच्या टाक जे आहेत आपले खंडोबा आणि भैरोबाचा टाक आहे माझ्याकडे, ते ठेवले. उजव्या बाजूला महाराजांच्या खंडोबा भैरोबा, डाव्या बाजूला कुळदेवी. त्याच्यानंतर त्याच्या खालच्या पायरीवरती गणपती बाप्पा, कुलदेवीच्या खाली गणपती बाप्पा यायला हवेत, लक्षात ठेवायचं. कुलदेवी जे त्यांच्या खाली गणपती बाप्पा, गणपती बाप्पांच्या खाली आपल्याला ठेवायचा आहे शंख. या प्रकारे एका लाईनीत यायला हवेत. जो दिवा आहे तो महाराजांचं पाणी ठेवलं आणि ही डब्बी आहे छोटी माझी महाराजांच्या साखरेसाठी, खडी साखरसाठी, पाणी नाही सुटत म्हणून मी डब्यात ठेवत असते खडी साखर. तर हे बघा, लक्ष्मी मातेच्या खाली श्रीयंत्र, कुलदेवी, गणपती बाप्पा आणि शंख या प्रकारे. तिकडच्या बाजूला आपल्याला बघा महादेवाच्या पिंडाच्या खाली आपल्याला घंटा यायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि टाक, खंडोबांचा टाक, तर या प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे. नंतर नैवेद्य दाखवते. तर जिथे महालक्ष्मी ठेवतो, महालक्ष्मीच्या खाली श्रीयंत्र यायला हवं खालच्या पायरीवरती, हे लक्षात ठेवा. बाकी तुम्ही तुमच्या पद्धतीने मधले देव कसेही ठेवा, पण ही दोन पद्धत जी सांगितली मी आता त्या प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे. कुलदेवीच्या खाली गणपती बाप्पा, गणपती बाप्पांच्या खाली शंख, तिकडच्या बाजूला तुमच्याकडे टाक असेल तर टाक ठेवा, नंतर महादेवाची पिंड आणि घंटा.
देव दत्त जय जय सद्गुरु स्वामी समर्थ. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे.
अक्कलकोटी वास करुनिया दाविनी अघटित चर्या रे, लीला पासे बद्ध करुनिया. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता. ह्या दोन बाजू लक्षात ठेवायच्या आपल्याला देवांच्या, बाकी मधले देव तुम्ही इकडे तिकडे ठेवू शकतात. आणि जय जयकार मी रोज घेत असते आपल्या कुलस्वामिनी आईचा. या प्रकारे माझी पूजा झाली आहे. तर खूप सुंदर वाटतं घरात जेव्हा आपण पूजा करतो ना, त्यानंतर खूप पॉझिटिव्ह वाटत असतं. गणपती बाप्पांच्या शेजारी बाळकृष्ण, बाळकृष्णाच्या नंतर इकडे महालक्ष्मी माता आहेत, आपल्या लक्ष्मी माता ठेवलेल्या आहेत, त्यांच्या खाली श्रीयंत्र ठेवलेलं आहे.
तर या प्रकारे आजची आपली पूजा झाली होती सकाळी जी आपली आहे. तर आता बरोबर झाले तर 9:30 वाजलेत. मी म्हणजे जो व्हिडिओ बनवत आहे ना, तर आज तर नक्कीच येईल असं मी सांगेल. पण मी तुम्हाला सांगते की आजच्या दिवसाला आहे संक्रांती आणि आजपासून आपला जो सण आहे हळदी कुंकवाचा महिलांचा संक्रांती हा सण सौभाग्यासाठी ओळखला जातो, बरोबर. तर आज आहे मकर संक्रांती. काय करायचं काय नाही सेवा मी दिलेल्या आहेत, आधी आपले व्हिडिओ झाले त्यांच्यामध्ये नक्कीच जाऊन बघा, तुम्हाला सेवा ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. पण आजपासून सुरू होणार आहे हळदी कुंकूचा सण, म्हणजे सौभाग्याचा सण जो बोलला जातो तो मकर संक्रांती. आजच्या दिवसाला तुम्हाला काहीतरी खरेदी करायची, म्हणजे सौभाग्याचं जे काही असतं बघा, छोटी मोठी वस्तू स्वतःसाठी खरेदी केली ना तर कराच असं सांगेल मी, करायचंच आहे. नाही काही जास्तीचं तुम्हाला सांगते मी, हे बघा टिकलींचं पॉकेट असतं आपलं किंवा डब्बी असते, तुम्ही तेवढं जरी घेतलं ना पण नक्कीच घ्या, स्वतःसाठी सांगते. कारण महिला जी असते, घरामधली जी महिला असते, गृहिणी असते, ती खरी महालक्ष्मी जी बोललं जातं ना, लक्ष्मीचं रूप तिच्यात असतं. म्हणून महिलांना सौभाग्याचं म्हणजे जे घ्यायचं असतं ना वस्तू, ती आजच्या दिवसाला नक्की घ्या महिलांना असं सांगेल. नाही जास्त आता परिस्थिती टिकलीचं पॉकेट घेण्या इतकी तर परिस्थिती सगळ्यांचीच असते, तिच्यापासून तर तुम्ही साडीपर्यंत ज्वेलरीपर्यंत तुम्ही काही खरेदी करू शकता स्वतःसाठी, एवढं मी तुम्हाला सांगेल. नाहीच काय बघा, देवीला आपला गजरा असतो ना, आपण चढवतो त्या प्रकारे गजरा स्वतःसाठी गजरा घ्या, मेहंदीचा कोन घेऊ शकतात, नेल पेंट घेऊ शकतात, काही काजळ सौभाग्याचं जे आपल्या स्त्रियांसाठी असतं ती वस्तू तुम्ही नक्कीच खरेदी करा स्वतःसाठी. आणि आजपासून होणाऱ्या वाण जो बोलला जातो, वाण त्याच्यासाठी हळदी कुंकूमध्ये वाण दिला जातो. बघा, रथसप्तमीपर्यंत आपलं चालणार आहे वाण वाटण्यासाठी जो कार्यक्रम चालू करणार आहेत महिला, त्यांच्यासाठी मी खास करून आज व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ जरा मोठा झाला तरी चालेल, पण आजच्या दिवसाला मी बनवते आणि सगळी माहिती व्यवस्थित सांगते. अशा काही वस्तू घ्यायच्या नाही, ज्या वस्तू घ्यायच्या नाही ते मी तुम्हाला सांगेल की आपल्याला कधी पण वाण वाटणार आहे तुम्ही आजपासून, तर तुम्हाला सुरी, कैची ज्या असतात, चाकू असतात, नेल कटर असतं, ह्या गोष्टी कधीच देऊ नका. काही काही ठिकाणी बघा सुई दोऱ्याचं ते डब्बा असतो ना धाग्याचा, तो सुद्धा दिला जातो, तर तेही चालत नाही. सुई आणि धागा हे पण देऊ नका, वाणमध्ये वाटू नका. बऱ्याच महिलांना वाटतं की गरजेची वस्तू आहे, पण ज्या वस्तू आहेत गरजेच्या, घरात आवश्यक असतात, पण ह्या वस्तू द्यायच्या नसतात, तर दुसऱ्या वस्तू तुम्ही देऊ शकता. तसंच प्लास्टिकच्या वस्तू सहसा करून देऊ नका. स्टीलचा छोटा चम्मच घेतला ना तुम्ही, पोहे खायचे चम्मच मिळतात बघा आपला, तो जरी दिला तरी चालेल. पण तुम्हाला सांगेल प्लास्टिकचे डबे वगैरे किंवा फळ ठेवायच्या, फ्रूट ठेवायच्या बरेच वाटत असतात महिला, छोटे टप असतात, काहीतरी वाट्या असतात, डिश असतात, तर देऊ नका असं मी तुम्हाला सांगेल. आता आपण काय द्यायचंय वाणमध्ये तुम्हाला सांगेल. वाणमध्ये अगदी बघा तुम्हाला यथाशक्ती तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही वाण देऊ शकता. स्टीलचं भांडं देऊ शकता, तांब्याचं, पितळचं, जी असेल तुम्हाला छोटी आरती मिळते बघा, दिवे असतात, आरत्या असतात, त्या तुम्ही देऊ शकतात वाणमध्ये. नंतर छोटे गट्टू असतात बघा, आपल्या महाराजांचा कसा असतो तसे गट्टू देता येईल तर ते देऊ शकतात छोटेवाले. त्याच्यानंतर नाही जमलं तर छोट्या डिश असतात पितळी बघा, जी मी नैवेद्याला ठेवली महाराजांसमोर, ही जी ठेवली आहे ना आता, अशा सुद्धा तुम्ही देऊ शकता छोट्या डिश. तर या डिश पण तुम्हाला एवढ्या काही महाग पडत नाही. ही डिश तुम्ही घ्यायला गेलात ना 35-40 रुपया अशी मिळून जाईल. तर मी काय बोलते, जास्त महिलांना देण्यापेक्षा कमी महिलांना 5-7 एवढ्या व्यक्तींना दिलं तरी चालेल, पण व्यवस्थित द्या असं मी तुम्हाला सांगेन. तर अशा गोष्टी तुम्हाला वाणमध्ये द्यायच्या. स्टीलची वस्तू दिली तरीही चालेल. कुंकवाचा करंडा मिळतो बघा स्टीलचा, तोही अगदी दिला ना तुम्हाला 20-30 रुपयाला मिळून जाईल. तर त्या वस्तू तुम्हाला द्यायच्या आहेत. त्याच्यात नंतर सगळ्यात महत्त्वाचं, आपण स्वामी मार्गात आहेत आणि स्वामी सेवेकरी आहेत, बरोबर. तर आपल्या स्वामी मार्गात जे आपण केंद्रांमध्ये पण हळदी कुंकू होत असतं बघ, ह्या 15 दिवसांमध्ये एक दिवस ठरवतात. तर त्या प्रकारे मी तुम्हाला सांगेल, जर जे वाण द्यायचं आहे, जे वाणमध्ये देणारे तुम्हाला सांगू का, सगळ्यात जास्त महत्त्वाचं असेल ते असेल ज्ञान. तर आपल्या गुरूंविषयी कोणाला कमी जास्त किती माहिती आपल्याला माहिती नसतं शकतात. एखाद्याला आवश्यक असा बघा स्वामी मार्गात यायचंय, त्यांच्यात मनात भ्रम आहे, करू की नको, करू की नको, त्यांना तुम्ही 4 गोष्टी सांगा महाराजांविषयी. नाही की हे बघा नित्यसेवेचा ग्रंथ असतो, तो ग्रंथ तुम्ही देऊ शकतात वाणमध्ये. तो ग्रंथ म्हणजे आपल्याला माहिती असतात, जे आपल्या मैत्रिणी असतात बघा, आपण वाण कोणाला देत असतो, जे आपल्या म्हणजे नेहमीच्या ओळखीच्या किंवा आपण ज्यांच्यामध्ये राहत असतो, वावरत असतो अशा मैत्रिणींना, बरोबर. तर एखाद्याच्या घरी नित्यसेवेचा ग्रंथ नसेल तो तुम्ही वाणमध्ये देऊ शकतात. एखाद्याला स्वामी चरित्र सारामृत जो ग्रंथ असतो ना तो तुम्ही वाणमध्ये देऊ शकतात. ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. ज्या गोष्टींमधून ज्ञानप्राप्ती होते त्याच्यासारखा वाण कुठेच नाही. खूप महत्त्वाचा आणि खूप सुंदर असं तुम्ही वाण द्याल. मग तर तुम्हाला तेच सांगेल परत की जास्त न देता 2-3 महिलांना जरी दिलं तरी चालेल, पण ज्याच्याकडे जी वस्तू नाहीये, स्वामी सेवेत आहेत त्या तुमच्या आता आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असतं. आपण बघा की यांना स्वामी सेवा करायची आहे किंवा यांना माहिती नाही आहे, ह्या गोष्टींविषयी माहिती पाहिजे. आता नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये सगळे मंत्र स्तोत्र जे काही आहे ते सगळं काही आहे. बऱ्याच महिलांना यायचं असतं, नवीन असतं सेवेकरी बघा, तर अशा महिलांना तुम्ही नित्यसेवेचा ग्रंथ द्या, त्याच्यामध्ये मंत्र स्तोत्र सगळे त्या म्हणू शकतील तिथे बघून बघून. मग ही गोडी तयार होईल हळूहळू आणि ते स्वामी मार्गात येतील. हे लक्षात घ्या. थोडं थोडं करून त्यांचं मन जे असतं ते वळेल इकडे. नंतर कोणाला स्वामी चरित्र ग्रंथ जो असतो तो देऊ शकतात, गुरुचरित्राचा ग्रंथ जो असतो तो सुद्धा तुम्ही देऊ शकतात. तुम्हाला जे द्यायचंय, संक्षिप्त भागवत असतं ते तुम्ही देऊ शकतात वाणमध्ये. या गोष्टी जे ग्रंथ आहेत ना आपले, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ असू द्या, मल्हारी असू द्या, हे तुम्ही वाणमध्ये आपल्या मैत्रिणींना तुम्ही विचारू शकतात आणि त्या प्रकारे तुम्ही वाणमध्ये देऊ शकतात. आपलं जे स्वामी मार्गात आणणं आणि त्यांच्याकडून स्वामी सेवा जर घडत गेली ना, त्याच्यासारखं पुण्य कुठेच नाही असं मी सांगेल. ज्ञान वाटणार आहेत तुम्ही आणि ते ज्ञान जे असतं ते तुम्हाला वाणमध्ये दिलं तर त्याच्यासारखं सुंदर जे असतं पुण्य ते कुठेच नसेल. तर या गोष्टी आपल्याला द्यायच्या आहेत. ही झाली छोटीशी माहिती जी मला सांगायची होती. मला असं वाटलं हा जो आपला जो म्हणजे देवघराचा किंवा पायरीनुसार देव कशी ठेवली जातात किंवा ह्या गोष्टी होत्या थोड्याशा, म्हटलं ते आपण शेअर करू तुमच्यासोबत पूजेच्या. आणि हे पण आजच्या विषयी, कारण आपला आता हा रथसप्तमीपर्यंत चालणार आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम, त्यासाठी पण ही माहिती कामात येईल तुम्हाला. तर नक्कीच महिलांना मी सांगते त्या प्रकारे तुम्ही वाण देऊ शकतात. फक्त आपली कैची सुरी जी असतात ते तुम्ही देऊ नका, सुई धागा देऊ नका, चाकू पण ह्या गोष्टी द्यायच्या नाहीत आपल्याला वाणमध्ये. बाकी तुम्ही देऊ शकतात, काही एक हरकत नाही. तर या प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे आणि जी देवघर आहे त्या या पद्धतीने तुम्हाला ठेवायचं आहे, जे केंद्रानुसार सांगितलं जातं आपल्याला. तर या प्रकारे आपल्याला पूजा करत असताना रोजच्या रोज या प्रकारे देवाची जी पद्धत आहे देवांची त्या या प्रकारे ठेवायची, जसं मी आज व्हिडिओमध्ये दाखवलं. आणि वाण पण अशा प्रकारे तुम्ही देऊ शकतात. चला मग नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. सांगितलेली सेवा जी आहे ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अजून एकदा सांगते, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी सुखी राहा, आनंदी राहा आणि निरोगी राहा आणि स्वामी सेवा आपलं करत राहा. सत्कर्माच्या मार्गी, महाराजांच्या आपल्या गुरूंच्या मार्गी आपल्याला चालायचंय, त्यांनी शिकवलेल्या शिकवणीवर आपल्याला चालायचंय हे लक्षात ठेवा आणि सत्कर्म करत राहा, कष्ट करत राहा. नक्कीच महाराज आपल्या पाठीशी सदैव उभे राहतील. श्री स्वामी समर्थ.